वराडे तालुका कराड येथे वनहद्दीत वणवा लागल्याची घटना सोमवारी दहा मार्च रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली. गेल्या महिनाभरात वराडेसह इतर ठिकाणी वनवे लागण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढले असून वनवे वाचवण्यात वनविभागाला सपशेल अपयश आल्याचं चित्र आहे. वनसंपदा व वन्यजीव मोठ्या प्रमाणावर वणव्यात बेचिराख होत असून स्थानिक वनाधिकाऱ्यांनी ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. सोमवारी रात्री वराडे गावच्या हद्दीत एम I D C लगतच्या डोंगराला वणवा लागल्याचे चित्र सुमारे दोन किलोमीटरवरून दिसत होते. जवळपास अर्धा डोंगर आगीने व्यापल्याने भयावह चित्र निर्माण झाले होते. काही दिवसांपूर्वी वराडे हद्दीत खरजुली देवी नजीक वन हद्दीत वणवा लागला. यामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. दिवसभर तीव्र उन्हाच्या झळा, हवा व अचानक लागलेला वणवा यामुळे मोठ्या प्रमाणावर आग भडकली होती. डोंगरावर सदरचे वणवे कोणी व का लावत आहे यामागचा शोध वनविभागाने घेऊन कारवाई करणे गरजेचे आहे. तसेच वणवे लागणार नाहीत यासाठी खडा पहारा देणे गरजेचे आहे.